मला माहित आहे की माझा देश विकसित देश बनायचा असेल तर माझे घर, गाव, शहर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. माझ्या घराबाहेरील रस्ते, शाळा, सरकारी इमारती, सरकारी रुग्णालये, बस स्थानके, सार्वजनिक ठिकाणे, नद्या, नाले, विहीर, तलावे स्वच्छ ठेवण्याची माझी जबाबदारी आहे. म्हणून मी प्लास्टिकचा वापर टाळणार आहे. चॉकलेट, कुरकुरे व इतर खाद्यपदार्थ, प्लास्टिक व कागदी कव्हर सार्वजनिक ठिकाणी न टाकता योग्य ठिकाणी ठेवेन. यापुढे मी कधीही प्लास्टिक व कचरा रस्त्यावर तसेच नदी नाल्यांमध्ये टाकणार नाही. कुणी चुकून टाकला तर उचलून योग्य ठिकाणी ठेवेन. यापुढे माझ्या घराबरोबरच माझे गाव, शहर स्वच्छ ठेवण्याचा निश्चय मी करत आहे. जय हिंद.
Audio Jungle. Audio Jungle.
आज आम्ही स्वच्छता मिशन सिंधुदुर्गच्या वतीने आज फोंडाघाटमध्ये आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. या मिशनमध्ये सगळेजण आहेत, जिल्ह्यातले नागरिक सगळे सहभागी आहेत. विशेषतः करूळ वैभववाडीमधले जे जीवरक्षक संघटना आहे तर त्यांचे अध्यक्ष हेमंत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यामध्ये सामील झाले. तहसीलदार दीक्षांत देशपांडे, फोंडाघाटच्या सरपंच संजना आगरे आणि बांधकाम विभागाच्या प्रभू मॅडम अशी सगळी मंडळी या ठिकाणी अधिकारी मंडळी उपस्थित होती. त्याशिवाय आमचे दीपक इसवलकर, संजय सावंत, तुषार नेवरेकर, अनिल मेस्त्री, अनिल कामतेकर, मुंबई बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे अशी सगळी मंडळी या याच्यामध्ये सामील झाली. फोंडाघाट ग्रामपंचायतीने यामध्ये पुढाकार घेतला होता आणि तालुक्यातले सगळे स्वच्छताप्रेमी आणि जिल्ह्यातले स्वच्छताप्रेमी यामध्ये सहभागी झाले होते. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि या पर्यटन जिल्हा स्वच्छ असावा या दृष्टिकोनातून आम्ही आज फोंडाघाट पर्यटन स्थळामध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. तर सह्याद्री जीवरक्षक संघटनेचे पण आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि जे जे लोक सहभागी झाले, ज्याने ज्याने या उपक्रमासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याशिवाय मंडल अधिकारी दिलीप पाटील आणि इतर आमचे सगळे सचिन राणे, गुरु सावंत, सत्यवान साटम, विजय जामदार असे नेहमीच्या स्वच्छताप्रेमींनी फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केलं.
अ, धन्यवाद पहिल्यांदा मानेन मी की अ, जेठे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि फोंडाघाट पर्यटन स्थळाचं जे स्वच्छता मोहीम आहे ती स्वच्छता मोहिमेसाठी आम्हाला आमंत्रित करून आम्ही या ठिकाणी आलो, सहभागी झालो. तसेच सहभागी सर्व जे आमचे अ, मित्र होते, मित्र परिवार होते, त्या सर्वांबरोबर आम्ही स्वच्छता केली. खूप आम्हाला आनंद वाटला, कारण आम्ही ही अशा सेवाभावी संस्थेचं का जे काम करत असतो ते आमचं काम असतं रेस्क्यू टीमचं, परंतु त्याचबरोबर आम्हालाही असं स्वच्छतेचं काम करायला मिळालं. स्वच्छता झाली, सगळं सुंदर आणि आनंदी वाटलं. मी
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
परेड विश्राम.
हे तुझ्याकडचे फोटो टाक ना एकदा. बरोबर बघायचे कडू वाल्यांचे फोटो काढले आपण ते.
कधी आठवण आम्ही पण येऊ.
हो मॅडम, नंबर
केव्हा तरी वेळ काढून या, बसू आराम.
हो, नक्की.